नमस्कार, निलिमा's किचनमध्ये आज आपण अगदी कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होणारी व चवीला सुद्धा तेवढीच अप्रतिम लागणारी अशी ही पावभाजीची रेसिपी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. pav bhaji बनविण्याकरिता सगळ्यात आधी आपल्याला भाज्या कट करून घ्यायच्या आहे. तर मी त्यासाठी 2 वाटी कोबी घेतलेला आहे, त्याचबरोबर एक गाजर कट करून घेतलेला आहे, अर्धी वाटी वाटाणे घेतलेले आहे, त्याचबरोबर एक शिमला मिरची मी इथे बारीक कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता इथे मी 3 टोमॅटो छान असे पिकलेले घेतलेले आहे आणि त्यालासुद्धा बारीक कट करून घेतलेले आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथे एक मोठ्या आकाराचा बटाटासुद्धा कट करून घेतलेला आहे. आता या सगळ्या भाज्या आपल्याला या कुकरमध्ये टाकायच्या आहे. तर तुम्ही इथे भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला इथे बटाट्याचं प्रमाण थोडं वाढवायचं असेल तर तुम्ही इथे बटाटा थोडा जास्त घेतला तरीसुद्धा चालेल. तर मी इथे सगळ्या भाज्या या कुकरमध्ये एकत्र टाकून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर आता मी यामध्ये मटारसुद्धा टाकून घेत आहे. त्यानंतर आता यावर आपल्याला टोमॅटो आणि कांदासुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर सगळ्या भाज्या आपल्याला एकत्र शिजवून घ्यायच्या आहे. त्यानंतर मी इथे 1 चम्मच हळद आणि त्याबरोबरच चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता सगळ्या भाज्या टाकल्यानंतर आणि हळद आणि मीठ टाकल्यानंतर यावर आता आपल्याला पाणी टाकायचे आहे. तर पाणी टाकताना अगदी प्रमाणातच टाकायचे आहे. तर मी इथे 1 ग्लास पाणी टाकत आहे. कमी पाणी टाकण्याचे कारण म्हणजे या भाज्यांमध्येच खूप जास्त प्रमाणात पाण्याचा अंश असतो, त्यामुळे यामध्ये कमी पाणी टाकलं तरीसुद्धा या भाज्या छान शिजून तयार होतात. त्यानंतर आता कुकरला झाकण लावून कुकरच्या 3 ते 4 सिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तुम्हाला तुमच्या कुकरच्या किती सिट्ट्या लागतात तेवढ्या सिट्ट्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहे. तर इथे मी कुकरच्या 3 ते 4 सिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि इथे कुकरसुद्धा थंड झालेला आहे. त्यानंतर आता आपण कुकर खोलून घेऊयात आणि इथे भाज्या आपल्याला पूर्णपणे चेक करून घ्यायच्या आहे. तर इथे भाज्या बघा छान अशा अगदी मौसूद शिजलेल्या आहे आणि इथे पाणीसुद्धा या भाज्यांमध्ये शिल्लक आहे. त्यानंतर आता अशा पद्धतीने मॅशरने आपल्याला या भाज्या पूर्णपणे मॅश करून घ्यायच्या आहे. जर या भाज्यांमध्ये जास्त प्रमाणात पाणी असेल तर तुम्ही हे पाणी आधी वेगळं काढून आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही हे सगळं मॅश करून घेऊ शकता, म्हणजेच मॅश करायला खूप सोपं जाते. तर मी इथे 5 ते 7 मिनिटांमध्ये ह्या सगळ्या भाज्या मी इथे मॅश करून घेतलेल्या आहे. तर इथे सगळ्या भाज्या मी छान मॅश करून घेतलेल्या आहे आणि छान असं आपल्याला चम्मचने चेक करून घ्यायचं आहे. तर बघा इथे भाजी खूप जास्त जाडसर वाटत आहे, त्यामुळे मी आता यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे आणि परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी मी इथे भाजीची तयार केलेली आहे. त्यानंतर आता गॅस सुरू ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर आता भाजीला उकळी यायला लागली की यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी मिरची पावडर टाकायचं आहे आणि मिरची पावडर टाकल्यानंतर पुन्हा इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे मिक्स केल्यानंतर बघा भाजीला छान असा रंग आलेला आहे. त्याचबरोबर आता यामध्ये pav bhaji मसाला टाकायचा आहे. तर मी इथे 2 चम्मच pav bhaji मसाला टाकत आहे. pav bhaji मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण pav bhaji मसाला आपण जेवढा टाकतो तेवढाच त्या भाजीला फ्लेवर येतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मसाला टाकू शकता.
तर आता ही सगळी तयारी झाल्यानंतर आता आपल्याला या भाजीवर तडका द्यायचा आहे. तर सगळ्यात आधी मी इथे हा कुकर बाजूला करून घेत आहे आणि आता इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम आलेलं आहे. तर त्यानंतर इथे 1 चम्मच जिरं टाकलेलं आहे. त्याचबरोबर आता यामध्ये 1 चम्मच आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि छान अशी ही आलं लसूण पेस्ट परतून घ्यायची आहे. त्याचबरोबर आता यामध्ये मी अगदी थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे आणि हे सुद्धा छान परतून घ्यायची आहे. तर इथे गरमागरम तडका बनवून तयार आहे आणि हा आता गरमागरम तडका आपल्याला या पावभाजीवर टाकायचा आहे. हा तडका टाकल्याबरोबरच भाजीचा सुगंध सगळीकडे सुटलेला आहे आणि अशा पद्धतीने इथे ही मस्त पावभाजी तयार झालेली आहे. गॅस इथे मी सुरूच ठेवलेला आहे. त्यानंतर आता ही सगळी भाजी आपल्याला अगदी हळूवारपणे मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजेच तडका सगळीकडे लागला जाईल आणि अशा पद्धतीने ही मस्त अशी पावभाजी तयार आहे. त्यानंतर यावर मी आता अगदी थोडंसं बटर टाकून घेणार आहे. तर इथे बटरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बटर टाकल्यानंतर इथे आपल्याला छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीर टाकल्यानंतर भाजी पूर्णपणे अगदी हळूवारपणे मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे अगदी अशी रसरशीत त्याचबरोबर चवीला सुद्धा अप्रतिम लागणारी pav bhaji तयार आहे आणि pav bhaji बघा छान अशी गुळगुळीत दिसत आहे. तर या पद्धतीची pav bhaji तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सायंकाळच्या वेळेला कधी कधी स्वयंपाकाला कंटाळा आला तेव्हा तुम्ही बनवू शकता किंवा पावसामध्ये सुद्धा छान अशी ही गरमागरम pav bhaji तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. त्यानंतर इथे मी अगदी गरमागरम तव्यावर अगदी थोडंसं बटर टाकून हे पावसुद्धा छान गरम करून घेणार आहे. तर दोन्ही साईडने मी हे पाव छान असे अगदी असे कुरकुरीत होईपर्यंत गरम करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने इथे अगदी अर्ध्या ते 1 मिनिटामध्ये हा पाव इथे तयार झालेला आहे. त्यानंतर आता गरमागरम pav bhaji आपल्याला सर्व करायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथे अगदी सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला या व्हिडिओद्वारे पावभाजीची रेसिपी शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमा's किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा छान एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.